Hello friends, welcome to my YouTube channel All in One Mansi. Nagpanchami विशेष हळदीच्या पानातील पातोळ्या आज आपण याच्याबद्दल माहिती बघणार आहोत. हळदीच्या पानांचा सुगंध घेऊन सुंदर असा बनणारा हा पदार्थ अतिशय चविष्ट, पौष्टिक आणि पारंपरिक हळदीच्या पानातील पातोळ्या. पातोळ्या विशेषतः सणासुदीला जसे की नागपंचमी, गौरी गणपती आणि इतर धार्मिक कार्यांमध्येही बनवतात. पातोळ्या हा एक पारंपरिक आणि पौष्टिक असा मालवणी पदार्थ आहे. पातोळ्यांचे तसे तर विविध प्रकार आहेत, जसे की साध्या पातोळ्या, गूळ नारळाच्या पातोळ्या आणि मसाले पातोळ्या. वेगवेगळ्या प्रकारे पातोळ्या वेगवेगळ्या भागात बनवल्या जातात. नागपंचमीला हा पदार्थ कोकण आणि मालवण भागात आवर्जून पातोळ्या म्हणून नैवेद्य म्हणून खास बनवल्या जातात. तर चला तर मग पाहूया पातोळ्या बनवण्यासाठी लागणारे साहित्य. या पदार्थासाठी खूपच मोजकेच असे साहित्य लागते, जसे की 2 वाटी तांदळाचे पीठ, 1 चमचा तूप, थोडेसे मीठ, 11 हळदीची पाने, 2 वाटी खोबरे, 1.5 वाटी गूळ आणि 1 चमचा साजूक तूप. तर सर्वात प्रथम तांदळाच्या पिठामध्ये तूप व मीठ घालून त्यात उकळलेले पाणी, लागेल तेवढे पाणी घेऊन भजीच्या पिठापेक्षा थोडं घट्ट असं पीठ एकजीव करून मळून घ्यावं. आता कढईवर गॅस ठेवून त्यात चमचाभर तूप घालावे आणि गूळ व किसलेले खोबरे घालून गूळ अगदी वितळेपर्यंत सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत सारण तयार करून घ्यावं. मग हे सारण थंड करत ठेवावे. आता हळदीची पाने घेऊन ती स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्यावीत. त्याच्या कडा आहेत त्या कापून घ्याव्यात आणि मग त्याला तांदळाच्या पिठाचा गोळा समान असा पसरवा. मध्यभागी नारळाचं सारण त्यात घालावं व पान व्यवस्थित चिकटवावं सर्व बाजूने. सर्व पाने अशाच प्रकारे तयार करून मोदक पात्रात वाफवावे. 10 ते 15 मिनिटांनी आपल्या सर्व पातोळ्या तयार होतात. या पातोळ्या थंड झाल्यावर त्याची पानं सोडून त्यावर तूप टाकून खाव्यात. अतिशय टेस्टी आणि सुंदर स्वादिष्ट अशा पातोळ्या तयार होतात आणि हळदीच्या पानांनी त्याचा स्वाद अजूनच लज्जत होतो, खूपच छान लागतो. त्याशिवाय हळदीच्या पानांमध्ये अँटीऑक्सिडंट आणि इतर पोषके भरपूर प्रमाणात असतात. पातोळ्या एक आरोग्यदायी पदार्थही मानला जातो. तर मग या नागपंचमीला तुम्हीही नक्की ट्राय करा अशा हळदीच्या पानातील पातोळ्या.
आणि याशिवाय याचा जर रेसिपी व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर लोड केलेला आहे, त्याची लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, तीही पाहायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना thank you.